तर जय शिवराय मित्रांनो, तुम्ही बघत आहात की आता लाडकी बहीण योजनेचे पैसे आता महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिलेला, पात्र महिलेला 3000 रुपये गेल्या 2 महिन्याचे 3000 रुपये असे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर 17 ऑगस्ट ही तारीख दिलेली आहे सरकारने की त्या त्या तारखेला जमा होतील पैसे म्हणून, परंतु त्यापूर्वीच काल 14 ऑगस्ट पासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्याचे काय आता स्क्रीनशॉट आणि त्याचे बिलाचे जे रिसीव्ह झालेला तो मेसेज, पैशांचा रिसीव्ह झालेला मेसेज तो आता समोर यायला लागलेला आहे. त्याचे फोटो व्हायरल व्हायला लागलेले आहेत. शिवाय सरकारच्या वतीने जे काही नेते आहेत का राजकारणी आहेत जबाबदार, ते सुद्धा आम्ही महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले याचे आता पुरावा देत आहेत. तर बघा, तुम्ही हे तुमचं खातं चेक करू शकता. तुम्हाला जर असा काही मेसेज आला असेल तर तुमचा मोबाईलवरती मेसेज चेक करा, जो नंबर तुम्ही दिला होता तुमच्या लॉग इन ID साठी ते तुम्ही चेक करू शकता की अशा प्रकारे अनेकांनाही मेसेज आलेले आहेत की तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये क्रेडिट झालेले आहेत, तुमचा बॅलन्स वगैरे अशा प्रकारे काय आहे हे गव्हर्नमेंटच्या वतीने असे पैसे आलेले आहेत. तर कृपया तुम्ही सर्वांनी चेक करा प्रत्येकाने आपापले अकाउंट, आणि आता महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांचे तुमचं अकाउंट चेक करा किंवा मेसेजही चेक करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे खात्यात पैसे आलेले दिसेल. त्यामुळे आता हा सर्व महिलांना आता फार मोठा दिलासा आहे किंवा आनंदाची बातमी आहे, आनंदाची माहिती आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वीच 2 दिवस अगोदरच आता हे पैसे येणार होते, म्हणून आताच सुरुवात झालेली आहे पैसे यायला महिलांच्या खात्यामध्ये. सरकारने दिलेला शब्द पाळलाय असं बरेच जण आता लोक म्हणत आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी आता आनंदात आहेत. त्यांचा रक्षाबंधनाचा सण हा त्या अगदी आनंदात साजरा करू शकतील. त्यांना आता रक्षाबंधनाची भाऊबीज मिळालेली आहे असं म्हणता येईल. त्यामुळे तुम्ही तुमचं अकाउंट चेक करा. ज्या ज्या पात्र महिला ठरलेल्या आहेत, ज्या लाडक्या बहिणी पात्र झालेल्या आहेत, त्यांनी सर्वांनी आपापलं अकाउंट चेक करा, मेसेज चेक करा. तुम्हाला असा मेसेज आला असेल तर तुम्हाला पैसे आलेत. आणि ज्यांना ज्यांना मेसेज आला नाही तर त्यांनीही काही काळजी करायचे कारण नाही, कारण 17 तारखेपर्यंत येत्या 2 दिवसात तुम्हालाही मेसेज येईल. हळूहळू प्रत्येकाला त्यांच्या अकाउंटमध्ये आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? पुढील अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळे पुढचे अपडेट मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.